मागील तीन वर्षांपासून चंद्रपूर महानगरपालिकेत प्रशासक राजवट लागू असून संपूर्ण नियंत्रण राज्य शासनाकडे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधींची अनुपस्थितीमुळे नागरिकांच्या समस्या वाढत असून त्यांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाच्या वाऱ्या कराव्या लागत आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहर काँग्रेसच्या वतीने कस्तुरबा चौकात प्रशासक राजवटीच्या विरोधात तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत महानगरपालिकेची निवडणूक त्वरित घेऊन लोकशाही प्रक्रिया सुरळीत करण्याची मागणी केली.
महाराष्ट्रामध्ये मागील तीन वर्षापासून कोणतीही महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषदमध्ये इलेक्शन होत नाहीये. प्रशासन बसून आहे. मागील तीन वर्षापासून चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे मुद्दे आम्ही उचललो, पण हे प्रशासन काही यांच्या कानात काही अं, सुचत नाही, काही त्यांना हे नाही. काय प्रशासन तर यांना पूर्ण वरदहस्त आहे, बीजेपी सरकारचं पूर्ण वरदहस्त आहे, म्हणून हे माजले आहे. हे महानगरपालिका याने भस्मासूर झाली आहे. भ्रष्टाचार भ्रष्टाचार भस्मासूर भ्रष्टाचार करत आहे, म्हणून आम्ही हे धरणं आंदोलन केलं आहे.